आताची सर्वात मोठी बातमी, खरी Shivsena उद्धव ठाकरेंचीच. भाजपच्या ज्येष्ठ नेत्याने केला सर्वात मोठा गौप्यस्फोट. Shivsena ठाकरेंची, राष्ट्रवादी पवारांची. सुप्रीम कोर्टाआधी Chandrakant Patil यांनी दिला सर्वात मोठा निकाल. 12 नोव्हेंबर 2025 ला सुप्रीम कोर्टात होणारा सर्वात मोठा फैसला भाजपचे नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी आधी सुनावला आणि चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्याने मात्र महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. आता नेमकं Chandrakant Patil नेमके काय म्हणाले? चंद्रकांत पाटलांनी भाजपच्या महती सांगताना मित्रपक्षांच्या खरेपणावरच थेट सवाल केलाय. चंद्रकांत पाटलांनी हे वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. परंतु चंद्रकांत दादांनी महायुतीतील मित्रपक्षांनाच निवडणुकीच्या आधी थेट पक्ष कोणाचा म्हणत टार्गेट करून विरोधकांचं कौतुक केल्याचं मित्रपक्षांनाही संताप व्यक्त केलाय. गेल्या 3 वर्षापासून Shivsena आणि राष्ट्रवादी पक्ष हे कोणाचे याचा वाद सुप्रीम कोर्टात सुरू आहे. आता 12 नोव्हेंबर 2025 ला या प्रकरणी अंतिम निकाल येणार आहे. परंतु त्याआधी चंद्रकांत दादांनी थेट शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची Shivsena म्हणत शिंदे आणि अजित पवारांची चेतावणी दिल्याचं म्हटलं जात आहे. कोल्हापुरातून चंद्रकांत दादा थेट पुण्यात आले आणि त्यांनी अजित पवारांना चॅलेंज द्यायला सुरुवात केली. परंतु कालांतराने अजित पवारच महायुतीत आल्यानं चंद्रकांत दादांना पालकमंत्री पदाची सूत्र अजित पवारांच्या हाती द्यावी लागली. महायुतीत असूनही धंगेकरांची चंद्रकांत दादांच्या विरोधात बंड पुकारल्याने चंद्रकांत दादांनी निवडणुकांच्या आधी थेट ओरिजिनल पक्ष म्हणून कोणाचा हे सांगून एकाच दगडात दोन पक्षी मारले आहे. खरी Shivsena कोणाची याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.